नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आता आपण संक्रांती जवळ आली हो की नाही, तर चला आपण तिळगुळाचे लाडू करूया विदाऊट पाक, एकदम सोपी रेसिपी. 3 प्रकारचे केले बघा, गूळ शेंगदाणे लाडू, बर्फी पण येतं, लाडू पण येतं. तुम्ही करा आणि त्यातलं तुम्हाला कुठलं लाडू आवडलं नक्की कमेंट्स करून सांगा. तीळ, शेंगदाणे, गूळ लाडू, तीळ, तीळ, शेंगदाणे, खोबरं आणि गूळ लाडू. बघा कलर हे दोन्ही मिक्स केले बघा, विदाऊट केमिकल आणि केमिकल गूळ, छान कलर आलाय. हे केमिकल गूळ वापरले आणि हे विदाऊट केमिकल गूळ वापरले. तिन्हीचे कलर वेगवेगळे आलेत. तुम्हाला त्यातलं कुठलं गूळ आवडलं नक्की कमेंट्स करून सांगा आणि आजच लाडू करा आणि कमेंट्स टाका. झटपट होतं, गॅस वगैरे काही लागत नाही, फक्त तीळ आणि खोबरं जरा भाजून घ्यावं लागतं. आहे की नाही सगळ्यात सोपी रेसिपी? नक्की नक्की कमेंट्स करा. तुम्हाला सगळ्यांना बिनपाकातल्या रेसिपी दाखवते, एकदम सोपे आणि सुटसुटीत. आता तुम्हाला कुठलं गूळ वापरायचं तो गूळ वापरा. हे विदाऊट केमिकल आहे, केमिकल आहे. आता मी हा गूळ वापरते. चला, गूळ, भाजलेले शेंगदाणे, तूप आणि वेलदोडे पावडर. तर बघा, कुठल्या पण पेल्यानी पातेल्यानी कुठलं पण एक माप घ्या, पेला, वाटी, पातेलं. एक कप शेंगदाणे, मी आता ह्या छोट्या कपाने एक कप शेंगदाणे, ज्या कपाने आपण शेंगदाणे घेतो त्याच कपाने गूळ घ्यायचं. एक कप गूळ, एकच चमचा तूप आणि वेलदोडे पावडर. सगळ्यात सोपी रेसिपी, कोणीही करेल, लहान मुलं पण करतील बघा. करायला लावा, कारण त्यांना त्यातूनच आवड निर्माण होते. मुलांना ना सोप्या सोप्या रेसिपी करायला सांगायचं. एक कप भाजलेले शेंगदाणे सोलून घेतले. तुम्हाला 1/4 टीस्पून वेलदोडे पावडर, एक चमचा रवाळ तूप. हे घरचं तूप आहे बघा, असं तूप व्हायला पाहिजे आणि तुपाला वास खूप मस्त आहे. आता आपण हे मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरवून घेऊया.
एक जीव झालं काय? असंच ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही. वाव. हे पहा, ह्याच्यात कसं एकदम बारीक करायचं नाही, असं रवाळ ठेवायचं, असं थोडे थोडे. आता हे शेंगदाणे पण त्यात मिक्स करा थोडं. टेबलस्पूनचे असे मेजरमेंटचे माप असतात की नाही, मोठं लाडू हवं असेल तर 1 टेबलस्पून घ्या आणि बारीक लाडू हवा असेल तर हाफ टेबलस्पून. मी आता हाफ टेबलस्पूनचं करते. हे असं एकसारखे लाडू होतात. घड्याळात लावून बरोबर 5 मिनिटात लाडू तयार होतात. आपल्याला यूट्यूबमुळे भरपूर आयडिया मिळतात बघा. एकसारखे लाडू बांधून घेऊया असे. आता ना ह्याच्याच वड्या पाडून पण दाखवते, वड्या पण छान होतात. प्लेट घ्यायचं, तूप लावून घ्यायचं. तूप लावा काय, म्हणजे वड्या छान निघतात. हे मिश्रण घ्यायचं आणि हाताने पसरून घ्या एकसारखं. खूप जाड करू नका, पातळच करा म्हणजे छान लागतात. असं चौक आकार करून घ्यायचं. वडी करताना ना असे शेंगदाणे घालू नका, मोठे शेंगदाणे. मिक्सरला फिरवले की नाही त्याचं एवढंच वडी करा. हे शेंगदाणे मिक्स करायचं नाही. वडी तयार झाले, लाडू तयार झाले.
आता चला दुसरा प्रकार पाहूया. आता आपण दुसरा प्रकार लाडूचा बघूया. तिळगुळाचे लाडू. एक वाटी भाजलेले शेंगदाणे सोलून घेतले, अर्धा कप तीळ, पॉलिश केलेले तीळ घेऊ नका, गावरान तीळ घ्या. 1 कप गूळ, ज्या कपाने शेंगदाणे घेतो त्याच कपाने गूळ घ्यायचं. 1 चमचा तूप आणि वेलदोडे पावडर. तर तीळ थोडंसं तीळ भाजून घेऊया. गॅस चालू केले, तीळ घातले, तीळ चटचट उडूपर्यंत भाजायचं. तीळ चटचट उडायला लागले, हे बघा उडायला लागले काय आवाज यायला लागले बघा. गॅस बंद केले, लगेच गॅस बंद करा. तीळ करपू नका, नाहीतर वडीचं टेस्ट बदलतं. तीळ मिक्सरला बारीक करायचं नाही, असंच तीळ ठेवा. भाजलेले शेंगदाणे, गूळ, वेलदोडे पावडर आणि 1 चमचा तूप. ताजं तूप वापरा, काय टेस्ट छान येते. आता बंद चालू बंद चालू करून मिक्सर फिरवून घेऊया. एकदम फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद करून फिरवायचं, म्हणजे छान कूट होतं. एकदम बारीक केले नाही बघा, काय काय रवाळ आहे. आता हे तीळमध्ये मिक्स करायचं. मी मिक्सरला तीळ फिरवत नाही, असं छान लागतात. आता हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं.
असं गोळा व्हायला पाहिजे, म्हणजे लाडू छान येतात. तीळ थोडं बारीक केलेलं आवडत असेल तर हे सगळं मिक्स करायचं आणि 1 मिनिट मिक्सरला फिरवून घ्यायचं, पण तीळ अखंडच छान लागतात. आता चमचा घ्यायचं, एकसारखे लाडू करायचे आहेत की नाही, तर चमच्याने असं एक चमचा घ्यायचं म्हणजे एकसारखे लाडू होतात. आमच्यात करतानाच निम्मे लाडू संपतात करून खाऊन. समजा तुमचं चिकटपणा आलं नाही लाडूला तर अजून एक अर्धा कप गूळ घाला आणि मिक्सरला फिरवा, येतं. हे परफेक्टच प्रमाण आहे. समजा चुकून लाडू बांधायला आलं नाही तर थोडंसं गूळ घालायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे लाडू कधी चुकतच नाही, तो एकदम परफेक्टच येतात, चुकायचा काही प्रश्नच नाही, कारण पाक पण नाही, हो की नाही. आणि प्रमाण पण सांगितले परफेक्ट आहे, पण एक एकदा गुळाला चिकटपणा नसतं की नाही, तर अनेक अर्धा कप गूळ घालून घ्यायचं. आहेत की नाही सोपे लाडू एकदम. तुम्ही पण ह्या वर्षी आता मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच लाडू करा, कारण हे सामान आपल्या घरी सगळ्यांच्या असतं आणि एकदम सोपं आहे. केल्यानंतर कमेंट्स मात्र नक्की करा आणि माझी तुम्हाला रेसिपी सोपी वाटली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. 3 नंबरचा लाडू, विदाऊट पाकातले लाडू, एकदम सोपं. खोबरं 1 वाटी, खोबरं खिसून घेतले 1 वाटी, भाजलेले शेंगदाण्याचं वरचं साल काढून 1 वाटी, गावरान तीळ 1 वाटी. कुठलंही माप घ्या, त्या वाटीनीच हे सगळं मेजरमेंट घ्यायचं. आणि गूळ मात्र 3 वाटी. मी विदाऊट केमिकलचं 1 वाट निम्म निम्म गूळ घेतले, विदाऊट केमिकल आणि केमिकलचं हे 3 वाटी गूळ.
शेंगदाणे 1 वाटी, खोबरं 1 वाटी, तीळ 1 वाटी आणि गूळ 3 वाटी. 3 वाटी हे झाले की नाही, तर 3 वाटी गूळ, वेलदोडे पावडर आणि 1 चमचा तूप. तर आता खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं. गॅस सुरू केले, तीळ घातले, 1 वाटी तीळ. चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचं. तीळ भाजल्यानंतर दाखवते. व्हिडिओ मोठा होतोय त्यामुळे मी शॉर्टमध्ये दाखवते. तिळाचा चटचट आवाज यायला लागलं, तीळ उडायला लागले. एका प्लेटमध्ये तीळ काढून घेऊया. तीळ करपवायचं नाही बरं का. चटचट उडायला लागले की गॅस लगेच बंद करायचं. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं सोनेरी कलर येऊपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. हां, खोबरं भाजून घ्या की म्हणजे वडीला टेस्ट छान येतं. हवं असेल तर थोडंसं तूप टाका म्हणजे लवकर भाजतं. सोनेरी कलर आलं बघा. हा, गरम आहे. असं सोनेरी कलर येऊपर्यंत भाजायचं. गॅस बंद केले. आता थोडं गार करून घेऊया. भाजलेलं खोबरं गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवायचं. गॅस बंद केलं. खोबरं गार झालं, मिक्सरच्या भांड्यात खोबरं घालून घ्या. शेंगदाणे, वेलदोडे पावडर, 1 चमचा तूप. आता भाजलेल्या तीळमधलं निम्मच तीळ घाला आणि निम्म तीळ ठेवा. हे निम्म तीळ ठेवले मी. गूळ मी दोन्ही गूळ वापरले, तुम्ही एकच प्रकारचं कुठलं पण गूळ वापरलं तरी चालतं. ह्या कलरचं ना गूळ वापरलं की कलर छान येतो आणि विदाऊट केमिकलचं गूळ वापरलं ना तर कलर थोडंसं काळपट येतं. तुम्हाला जे गूळ हवाय ते वापरा तुम्ही. आता हे मिक्सरला फिरवून घेऊया. चालू बंद चालू बंद करत फिरवायचं मिक्सरला. फिरवून घेतले. मिक्सरला जरा पण कुठं गूळ शेंगदाणे चिटकत नाही, छान निघतं. आता आपण थोडा अखंड तीळ ठेवलेलो की नाही साईडला, हे सगळं मिक्स करून घ्या.
थंडीच्या दिवसात तीळ गूळ खायचं असतं की नाही, तर असे लाडू करून ठेवा आणि मुलांना येता जाता द्या. आणि खोबरं घातल्यामुळे टेस्टला लई छान येतं बरं का. खोबरं मात्र छान भाजून घ्या, म्हणजे करपू नका खोबरं. चला आता आपण लाडू बांधूया. छान मिक्स झालं. हे पहा तीळ किती छान दिसतात, अखंड तीळ. त्यामुळे थोडंसं अखंड तीळ असंच घाला. कुठल्या पण एका चमच्याने माप करा, म्हणजे एकसारखे लाडू होतात. हे पहा किती छान लाडू आला, परफेक्ट प्रमाण आहे. 3 कप गूळ, 1 कप तीळ, 1 कप शेंगदाणे आणि 1 कप खोबरं, परफेक्ट प्रमाण. छान झालेत की नाही लाडू? तुम्ही पण असेच लाडू करून बघा आणि मला नक्की कमेंट. आणि कलर बघा, मिक्स कलर आले की नाही. आता लाडू बांधून झाल्यावर दाखवते. अहो माझी रेसिपी तुम्ही पण तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा की, गरीबाला पण जरा मोठं होऊ द्या की. प्लीज, मी पण खूप कष्ट करते, शेअर करा. हे पहा गुळाचा कलर, हे विदाऊट केमिकल गुळातलं आहे, हे केमिकल गुळातलं आहे आणि हे दोन्ही मिक्स गुळ आहे, मिक्स गुळ आहे. कलर बघा किती फरक जाणवत आहे. ह्याचंच तुम्ही वडी पण करू शकताय. हाताने किंचायचं आणि प्लेटमध्ये कापून घ्यायचं आणि वड्या पाडायचं, छान होतात वड्या पण. लाडू सोपं भराभरा होतात लाडू पण. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. एकदम मऊ लाडू होते, दात नसणारे पण सहज खातात, मऊ होतात. तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू हे पहा एकदम खुसखुशीत होतात, तोंडात ठेवताच विरघळतात. हे तर काही प्रश्नच नाही, एकदम मऊ. भरपूर दिवस लाडू टिकतात, खराब होत नाहीत लाडू.